Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सैफन नदाफ. आपण पाहतात विश्व 24 न्यूज, हरपल आपके साथ. आगतम स्वागतम सुस्वागतम. बहुसार शिक्षण प्रसारक मंडळ संचालित विद्यानिकेतन प्रशाला यांच्या वतीनं वार्षिक संमेलन हुतात्मा स्मृती मंदिर येथे आयोजित करण्यात आले. या संमेलनात, या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून प्रमुख कलाकार, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबून आपल्या चॅनलला पुढे वाढवा. Vishwa 24 news, हर पल आपके साथ.
धन्यवाद, धन्यवाद.
तुम्हाला मुलांना गुरुजनांचा आणि आई वडिलांचा आदर करायचा. मी पालकांशी जरा गप्पा मारते एकच मिनिटात. आपल्या हातात जो मोबाईल आहे ना, तर त्याला तुम्ही स्वतःच जरा असं लांब ठेवा, कारण मुलांना घडवण्यासाठी ते खूप महत्वाचं आहे. आणि शाळेचे विशेष कौतुक, मला ह्या आत्ताच्या संपूर्ण अहवालामध्ये एक गोष्ट अतिशय आवडली, ती म्हणजे प्रशिक्षण कराटेचं. पोरींनो, कुणाचा मार खायचा नाही, कुणाची वाकडी नजर बघायची नाही, दोन बुक्के घालून दात पाडून यायचं, रडत यायचं नाही. पूर्व विभागात बऱ्याच गोष्टी सुरू आहेत. आम्ही वृत्तपत्रातून, बातम्यांमधून बऱ्याच गोष्टी पाहतो, ऐकतो. तर मला आयांना हीच विनंती आहे की तुम्ही मोबाईल पासून स्वतः लांब राहा, मालिकांपासून लांब राहा आणि मुलांना उत्तमोत्तम कलागुण आणि कराट्याचं प्रशिक्षण, चांगलं वाचन याचं प्रशिक्षण द्या. शाळेबद्दल काय बोलू, ही शाळा नेहमीच नंबर 1ला आहे संस्कारांच्या बाबतीत. कारण मी स्वतः ज्या घरची सून आहे त्या शाळेचं आनंदाचं झाड फुलवण्याचं काम या शाळेच्या संस्था चालकांनी, संस्थेनी, सगळ्यांनीच केलेलं आहे. कारण ही शाळा नसती तर कदाचित आम्ही नसतो. तर आमच्या घरी दर शनिवारी रविवारी मुली यायच्या. तर काय यायच्या, माझं नुकतंच लग्न झालं होतं, 20 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. ती कष्टाची कमाई नावाची संकल्पना तुमची होती, बरोबर आहे ना? मला इतकं कौतुक वाटायचं शाळेचं. त्या पोरी घरी यायच्या, गहू ज्वारी निवडायच्या, काय आणखीन काम असेल तर काम करायच्या आणि रुबाबात अभिमानाने ते पैसे घरी घेऊन जायच्या. हे आता या वयात शिकणं जास्त गरजेचं आहे आणि ते संस्कार ही शाळा देते. त्याबद्दल शाळेचे तुमच्या वतीने मीच आभार मानते. टाळ्या एकदा जोरदार होऊ द्यात शाळेसाठी.
बाकी शाळेच्या प्रसिद्धीसाठी, मुलांच्या बातम्यांसाठी आणि इतर कोणत्याही मदतीसाठी दिव्य मराठी परिवाराच्या वतीने मी प्रतिनिधी म्हणून शब्द देते की मला कधीही हाक मारा, मी निश्चित मदतीला येईल. खूप खूप शुभेच्छा, खूप छान कार्यक्रम करा. धन्यवाद. संस्थेचे आभार, माने सरांचे विशेष आभार. 8 दिवस झाले सर 2 दिवसाला फोन करतात, कार्यक्रमाला नक्की यायचं म्हणून त्यांच्या प्रेमाखातर आणि तुमच्यासाठी नक्की आलो. धन्यवाद.
माझे वडील इथं काम करायचे आणि कदाचित मला आजच्या कार्यक्रमाला इथं अध्यक्ष म्हणून बोलवलं आहे. त्याचं महत्त्वाचं कारण मी अधिकारी असल्यामुळे मला इथं बोलवलं नाही, मी फक्त माझ्या वडिलांचा मुलगा आहे म्हणून मला इथं बोलवलं आहे याची मला कल्पना आहे. आणि माझ्या वडिलांची जेव्हा जेव्हा मला आठवण येते तेव्हा तेव्हा आपल्या विद्यानिकेतन शाळेची आठवण येते. इथला इतका आपुलकीपणा, प्रेमळपणा मी आजपर्यंत जग म्हणजे जवळपास सगळा महाराष्ट्र फिरलोय, पण मला कुठेही अनुभवलेला आलेला नाहीये जितका आपल्या शाळेमध्ये आणि आपल्या.
नवरी नटली सुपारी फुटली, नवरी नटली सुपारी फुटली, मल्हारी पिवळा झाला माझा, मल्हारी पिवळा झाला. आला पालीत जेजुरीवाला हो सदा रंगाचा यळकोट गोला, आला पालीत जेजुरीवाला हो सदा रंगाचा यळकोट गोला. एका हातात कोटंबा माझ्या, एका हातात कोटंबा माझ्या, दुसऱ्या हातात घाटी, बाई दुसऱ्या हातात घाटी, नाचते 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 मल्हारीसाठी, नाचते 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 मल्हारीसाठी, नाचते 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 मल्हारीसाठी, बाई मी नाचते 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 मल्हारीसाठी. ज्ञानदेवात कडे पठारी, उगी पण जय मल्हारी, ज्ञानदेवात कडे पठारी, उगी पण जय मल्हारी, वाघ्या मुरळी लावून येती, वाघ्या मुरळी लावून येती, दरबारात जाती, बाई दरबारात जाती.
आज आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेब आज हे जे देशाच्या प्रमुखपदी बसलेत त्याच्या मागे सुद्धा एक भावसार व्यक्ती आहे, हे खूप कमी लोकांना माहीत आहे. ते गुजरातचे मुख्यमंत्री होते. त्या कालखंडाची गोष्ट आहे की त्यांचा एक PA आहे. तर PAशी बोलता बोलता ते म्हणाले की मी आता तीनदा मुख्यमंत्री झालो, आता ह्याच्या पुढं माझा राजकीय कारकीर्द संपल्याचा जम आहे, आता मी काही करणार नाही, राज्यपाल वगैरे होऊन कुठेतरी जाईन. त्यावेळेस त्यांच्या एका PAने सांगितलं, नाही साहेब, तुम्ही खूप छोटा विचार करताय, तुम्ही फक्त एका राज्याचे मुख्यमंत्री आहात, तुम्हाला या देशाचा प्रधानमंत्री व्हायचं आहे, त्यासाठी आजपासून तुम्ही प्रयत्न सुरू करा. आणि त्या माणसाचं नाव होतं संजय भावसार. तर आपला भावसार समाजाचा माणूस देशाचा एका पंतप्रधान घडवतो आणि 10-10 वर्ष तो माणूस आपल्या देशाचं नेतृत्व करू शकतो, याच्यापेक्षा दुसरी काही मोठी गोष्ट असू शकत नाही. नजर बदलो नजारे बदल जाएंगे, सोच बदलो सितारे बदल जाएंगे, कश्तियां बदलने की जरूरत नहीं, तुम सिर्फ दिशा को बदलो, किनारे खुद ब खुद बदल जाएंगे. तर या निमित्ताने मी सर्वांना परत एकदा शुभेच्छा देतो आणि आजचा कार्यक्रम आता सुरू होईल अशी घोषणा करतो. धन्यवाद.
मॅडमना इथं आमंत्रित करते.
आभार व्यक्त करण्याची संधी मला माझ्या वरिष्ठांनी दिली, त्याबद्दल प्रथम मी त्यांचे आभार व्यक्त करते. यशस्वी कर्तृत्ववान माणसांच्या सानिध्याने, विचाराने जीवन प्रवाह सुखकर आणि यशस्वी होण्यास मदत होते. असे आदर्शवत व्यक्तिमत्व आज प्रमुख पाहुणे म्हणून आणि संस्थेचे आमंत्रण स्वीकारून येथे उपस्थित राहिले, अशा पाहुण्या सौ अश्विनी तडवळकर मॅडम यांचे मी संस्थेच्या वतीने आभार व्यक्त करते.
नवरी नटली सुपारी फुटली, नवरी नटली सुपारी फुटली, मल्हारी पिवळा झाला, मल्हारी पिवळा झाला. आला पालीत जेजुरी वाला हो सोन्या रंगाचा येळकोट आला पालीत जेजुरी वाला हो सोन्या रंगाचा येळकोट.
येथून वेळात वेळ काढून आपण इथे आलात. आपल्या उपस्थितीने या सभेमध्ये एक भारदस्त चैतन्यमय असे वातावरण निर्माण झाले. संस्थेच्या वतीने मी तुमचेही आभार व्यक्त करते.
कलाक्षेत्राची उत्तम जाण असणारे व्यक्तिमत्व अभिनेता श्री अमेयजी तळवलकर सर, आपण येथे आलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवलात. आपल्यासारख्या कलाप्रेमी, कलाक्षेत्र हीच कर्मभूमी असणाऱ्या व्यक्तिमत्वामुळे इथे एक उत्साही वातावरण निर्माण झाले. सर, आपल्या उपस्थितीने कार्यक्रमाची खरोखर शोभा वाढली. यासाठी संस्थेच्या वतीने आपले श्री राजकुमार हंसाटे सर यांचे हायस्कूलच्या वतीने आभार मानते. तसेच आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे संस्थेचे आदरणीय उपाध्यक्ष श्री बापूजी ढगे सर, आपणही आवर्जून या कार्यक्रमास उपस्थित राहिला, त्याबद्दल आपले आभार. संस्थेचे सर्व संचालक मंडळ, सर्व सदस्य, व्यासपीठावरील सर्व मान्यवरांनी.
वाघ्या मुरळी हे श्री खंडोबाचे उपासक. अपत्यप्राप्तीसाठी किंवा मूल जगत नसेल तर खंडोबाला नवस करणारे माता पिता, मला मूल होऊ दे, जगल्यास तुला अर्पण करीन, तोच हा वाघ्या आणि मुलगी मुरळी श्री खंडोबाचे कौतुक करत असतात. दिमडी वाजवत सादर करत आहेत इयत्ता 9वी ब चे विद्यार्थी वाघ्या मुरळी भंडारा उधळी हे गीत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.